हे जे नैसर्गिक फूल आहे आणि ज्याला इकडे आपल्याकडे तरवडाचे झाड असं म्हणतात. या झाडाचं वैशिष्ट्य असं आहे की पूर्वी झाडपाल्याची जी औषधं असायची, माझे वडील, काका नेहमी या झाडाचा औषधी वनस्पती म्हणून उपयोग करायचे. त्यांना वय झाल्यानंतर गुडघेदुखीचा त्रास होत असे आणि गावी असताना ते कधीच दुकानावरल्या, मेडिकलवरल्या गोळ्या खात नसत. शेतामधून येताना या तरवडाच्या झाडाचा पाला ते आपल्या धोतराच्या वटीमध्ये वरपून आणायचे आणि घरी आल्याच्यानंतर तव्यावर तो पाला गरम करायचे आणि कपड्यामध्ये तो आपल्या गुडघ्याभोवती गुंडाळून बांधायचे आणि त्यांना या वनस्पतीपासून, तरवडाच्या झाडापासून गुडघेदुखीला आराम मिळायचा. अशा प्रकारची ही तरवडाची वनस्पती आहे. अशा अनेक वनस्पती ज्या आपल्या पूर्वजांना माहीत होत्या, नैसर्गिक उपचार करण्यासाठी त्यांचा ते वापर करत असत आणि त्याच्यामुळे त्यांचं शरीर हे साईड इफेक्ट्सपासून.